तुझ्या चरणी, तुझ्या चरणी, तुझ्या चरणी ठेवून माया.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज रविराज परब्रह्म सद्गुरु सच्चिदानंद श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त. जेव्हा तुम्ही प्रवासाला जाणार आहात, या 5 वस्तूंपैकी एक वस्तू तुमच्यासोबत न्या, अपघात होणार नाही. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचे ब्लॉग स्वामींच्या या माझ्या युट्यूब चॅनलवर. माऊली तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच माझी माऊलींचरणी प्रार्थना. आजचा व्हिडिओचा विषय आहे, तुम्ही प्रवासाला जाताना या 5 वस्तू ज्या मी सांगणार आहे त्यापैकी एकही वस्तू जरी तुम्हाला असेल तुमच्या जवळ अवेलेबल, ती तुम्ही तुमच्यासोबत घेऊन जा. काहीही टेन्शन राहणार नाही, कुठलेच संकट तुमच्या जवळ येणार नाही, तुम्हाला काहीही तुमचा अपघात होणार नाही. स्वामी माऊलींचा आशीर्वाद तुमच्यासोबत त्या वस्तूमार्फत सदैव राहणार आहे. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. अशा 5 वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे. आपण सर्व प्रवासासाठी या ना त्या कारणाने प्रवासासाठी बाहेर पडतो. कोणी कामासाठी पडतं, कोणी फिरण्यासाठी, देवधर्मासाठी, कशासाठीही लोक बाहेर प्रवासासाठी पडतात. कोण 4 दिवसाच्या सुट्टी, कोण 8 दिवस, कोण 11 दिवस, असा प्रवास तुमचा असतो. तुम्ही प्रवासाला जाताना मनात तुमचा एक विचार असतो, अरे मी तर घरातनं सुखरूप निघालोय, पण माझा प्रवास व्यवस्थित होईल का, मी सुखरूप घरी माझ्या पुन्हा येईल का? ही छोटीशी खंत तुमच्या मनात चालू असते, मनात थोडीशी भीती पण असते. मग आज मी आपल्या परमपूज्य गुरु माऊलींनी सांगितलेल्या ह्या 5 वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे. त्या 5 वस्तू तुम्ही तुमच्या सोबत ठेवा, कसलंच भय, कसलंच संकट तुम्हाला प्रवासात येणार नाही. आपण कुटुंबासोबत कधी कधी प्रवास करतो, आपले नातेवाईक आपल्यासोबत असतात, आई असते, बायको असते, मुलं असतात, वडील असतात. कधी कधी आपण ऑफिसतर्फे टूरला जातो. तर आपला हा प्रवास सुखकर होण्यासाठी अशा मी 5 वस्तू तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, ज्या तुमच्या जवळ ठेवल्याने तुमचं काहीही नुकसान होणार नाही, तुम्हाला याचा फायदाच होईल. त्या वस्तूंबरोबरच तुमचे स्वामी माऊलींचा आशीर्वाद तुमच्या सोबत राहतील. प्रत्यक्ष स्वामी माऊली, गुरु माऊली तुमच्या सोबत असणार आहात. तर चला तर मग ह्या 5 वस्तू मी तुम्हाला सांगायला सुरुवात करते. तर मित्रांनो, पहिली वस्तू आहे आपल्या श्री स्वामी समर्थ श्री गुरु माऊलींचा गुरुचरित्र हा पवित्र ग्रंथ. गुरुचरित्राची पोथी तुम्ही जर तुमच्या घरात अवेलेबल असेल तर ती तुम्ही सोबत प्रवासाला घेऊन जाऊ शकता. या पोथीसोबत साक्षात स्वामी माऊली, साक्षात दत्तगुरु तुमच्यासोबत प्रवासाला असणार आहेत. तुम्हाला कोणतेच संकट येणार नाही, तुमच्या गाडीचा कोणताच अपघात होणार नाही. जे काही संकट असेल ते पूर्ण स्वामी त्यांच्यावर घेतात. तुम्हाला कोणत्याही प्रकारची इजा स्वामी पोचू देणार नाही. हा गुरुचरित्र ग्रंथ तुम्ही प्रवासाला जाताना तुमच्यासोबत असेल तर ही पोथी तुम्ही घेऊन जाऊ शकता.
जरी आपला काही अपघात झाला तरी त्याची तीव्रता, त्याची झळ आपल्याला पोचत नाही, आपलं जास्त प्रमाणात नुकसान होऊ देणार नाहीत. पण ही पोथी जर तुम्हाला बाळगता येणार नसेल, कॅरी करता येणार नसेल तर याला पर्याय श्री स्वामी चरित्र सारामृताची पोथी, खूप छोटी पोथी असते, ती तुम्ही तुमच्यासोबत घेऊन जाऊ शकता. तुम्हाला जर गुरुचरित्र कॅरी करता येणार नसेल तर स्वामी चरित्र सारामृत तुम्ही घेऊन जाऊ शकता. या स्वामी चरित्र सारामृत ग्रंथामध्ये आपल्या स्वामींचा आत्मा वास करतो, साक्षात स्वामी आपल्या बरोबर प्रवास करणार आहेत, त्यामुळे ही पोथी तुम्ही घेऊन जाऊ शकता. ह्या दोन पोथी आहेत. चौथी गोष्ट आहे, जर तुम्हाला ह्या दोन्हीपैकी कोणतीच जर पोथी कॅरी करता येणार नसेल तर तुम्हाला श्री स्वामी समर्थांचा फोटो सोबत घेऊन जायचा आहे, स्वामी माऊलींचा फोटो सोबत घेऊन जायचा आहे. येणाऱ्या संकटाची चाहूल माऊली आपल्याला देतील आणि आपल्यावर कोणतंही संकट स्वामी माऊली येऊन देणार नाहीत आणि आपल्याला या संकटातनं माऊली मुक्त करतील. काहीही त्रास असेल तर माऊली स्वतःवर घेतात. याची बरीच उदाहरणं आहेत. मागे मी एक व्हिडिओ टाकला होता, शॉर्टमध्ये टाकला होता, एक मोठा अपघात झाला होता. आमच्या स्वामी ग्रुपमधलेच एक ताई आहेत, त्यांच्या बाबतीत घडलेला अपघात होता. खूप खोल दरीमध्ये गाडी त्यांची पडली होती, 2-3 लोटांगण घालून गाडी खाली पडली होती, पण कोणालाही इजा झाली नाही, फक्त गाडीला इजा झाली, कारण त्या गाडीमध्ये त्यांनी गुरुचरित्र त्यांच्यासोबत घेऊन गेले होते. अशी ताकद असते या ग्रंथांमध्ये. तसेच प्रवासासाठी तुम्ही घराबाहेर पडताना स्वामींचे तारक मंत्र म्हणूनच घराबाहेर पडा. श्री स्वामी समर्थांचं तारक मंत्र म्हणा, देवाला नमस्कार करा, स्वामींना सांगा, स्वामी मी प्रवासाला चाललो आहोत, तुम्ही आमच्या सोबत चला, तुम्ही आमच्या सोबत आम्हाला पाहिजे आहात, असा तुम्ही स्वामींना नमस्कार करा, स्वामींना प्रार्थना करा. बघा स्वामी तुमच्यासोबत नक्की येतील. स्वामींचा फोटो घ्या, कोणतीही पोथी शक्य असेल तर ती कॅरी करा. बघा तुम्हाला कोणतेही संकट येऊ दे, स्वामी पूर्ण ते तारणार, कारण तारक मंत्रामध्ये अशी ताकद आहे, ते कोणतेही संकट आपल्यावरचे तारून नक्की टाकतात. आता चौथी गोष्ट आहे, आपले जे कुलदेव आहे त्या कुलदेवतेचा फोटो. ती कुलदेव आहे, कुलदेवता आहे, ते काही असेल त्यांचा कुलदेवतेचा फोटो आपल्याला घेऊन जायचा आहे. कारण कुलदेवतेचं काम असतं आपल्या कुळाचं रक्षण करणं. ते आपलं कुळ असतं, त्या कुळामध्ये आपल्याला ज्या देवाच्या कुळामध्ये आपला जन्म झालेला असतो तेच आपले कुलदैवत असते. अशा कुलदेवतेचा फोटो आपल्याला आपल्यासोबत घेऊन जायचा असतो, कारण त्या कुलदेवतेचं कामच असतं की आपल्या संपूर्ण कुटुंबाचं रक्षण संकटापासून करायचं. खूप महत्वाचं असतं हे की कुलदेवतेचा फोटो आपल्यासोबत प्रवासात आपल्यासोबत घेऊन जायचा.
तुम्ही घरातून प्रवासासाठी बाहेर पडणार त्यावेळेस आपल्या कुलदेवतेला साष्टांग नमस्कार करायचा, दंडवत करायचं. हे कुलदेवी, मी प्रवासाला बाहेर चाललो आहोत, तुम्ही आमच्यासोबत चला. हे स्वामी समर्थ माऊली, तुम्ही माझ्यासोबत प्रवासाला चला, तुम्ही मला माझ्यासोबत हवे आहात. कोणत्या ना कोणत्या रूपात स्वामी आपल्यासोबत नक्की राहणार. ह्या 4 वस्तू झाल्या. आता पाचवी वस्तू ती खूप महत्वाची आहे, ती तुमच्या जवळ प्रवासात नक्की हवी आहे. ती एक वस्तू नाही तर ती एक वनस्पती आहे. परमपूज्य दिंडोरीतील गुरुमाऊलींनी सांगितलेली हा संदेश आहे. ती वस्तू, ती वनस्पती तुम्ही प्रवासात नक्की तुमच्या जवळ ठेवा. ती सहसा केंद्रामध्ये स्वामींच्या अवेलेबल असते. दिंडोरीमध्ये तर ती 100%, 101% तुम्हाला मिळेल. तुम्ही जर दिंडोरीमध्ये गेले तर ती वनस्पती नक्की घेऊन या. कायमस्वरूपी त्या वनस्पतीचे इतरही खूप फायदे आहेत आणि प्रवासातही तुम्ही ती तुमच्यासोबत घेऊन जाऊ शकता. त्या वस्तूचे नाव आहे पांढरीची काठी. हो, त्या वस्तूचे नाव आहे पांढरीची काठी. ही एक वनस्पती आहे, पांढऱ्या कलरची असते म्हणून तिला पांढरीची काठी बोलले जाते. याचे अनेक फायदे आहेत. नजर दोष, निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये असेल तरीही ही काठी देव्हाऱ्यात ठेवली तरी आपल्या घरातील वाईट संकटे बाहेर निघून जातात. प्रवासात ही काठी आपण आपल्यासोबत ठेवायलाच हवे. जे स्वामी भक्त आहेत त्यांनी स्वामी केंद्रातून ही काठी आपल्यासोबत घेऊन यायची आणि प्रवासाला आपल्यासोबत घेऊन जायची. कोणतेही वाईट संकट आपल्या गाडीवर येणार असेल, आपल्या स्वतःवर येणार असेल, ते पूर्ण स्वामी त्या काठीच्या रूपाने स्वामी त्यांच्यावर घेतात. आपल्याला त्या सर्व संकटातनं स्वामी बाहेर काढतात. अशा बऱ्याच वस्तू आहेत. यापैकी तुम्हाला शक्य होईल तुम्ही गुरुचरित्र घ्या. गुरुचरित्र कॅरी करताना नसेल येणार तर स्वामीचरित्र सारामृत घ्या. तेही दोन्ही ग्रंथ कॅरी करता नसतील येणार तर तुम्ही आपल्या स्वामींचा फोटो तरी घेऊन जाऊ शकता. आणि हे सगळं घेऊन गेल्यानंतर तुम्हाला पांढरीची काठी आणि आपल्या कुलदेवतेचा फोटो, जी देवी असेल किंवा देव असेल त्यांचा फोटो तुम्हाला तुमच्यासोबत प्रवासाला घेऊन जायचा आहे. बघा, कोणतंही संकट असेल प्रवासात, त्या संकटातनं तुम्ही तारले जाताल. आणि प्रवासात श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ नामस्मरण चालू ठेवायचं आणि आपला तारक मंत्र आपल्या मनातल्या मनात आपण बोलायचा. काहीही संकट असू आपल्यावर ते येणार नाही. स्वामी त्याची तीव्रताच वाढवून देणार नाही त्या संकटाची. कमी प्रमाणात आपल्याला त्याची इजा होईल. ऍक्सिडेंट जरी झाला तरी घातक ऍक्सिडेंट तो होणार नाही. त्यातून आपली मोठ्या प्रमाणात आपली त्यातून मुक्तता होईल, आपण त्यातनं तारले जाऊ. अशा वस्तू आहेत. त्यामुळे तुम्ही आता ह्या वस्तू जर तुमच्या जवळ असतील तर तुम्ही अजिबात घाबरायचं नाही की आम्हाला प्रवासाला जायचं आहे, आम्ही काय करू, आम्ही घरी व्यवस्थित येऊ की नाही, ह्याचा विचारही तुम्ही करायचा नाही. या 5 पैकी कोणतीही वस्तू तुम्ही तुमच्यासोबत घेऊन जाऊ शकता.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेवटी मी तुम्हाला सांगते, या वस्तू तर सोबत पाहिजेतच, पण तुम्ही प्रवासाला जाताना एक मंत्र, एक संदेश स्वामींना सांगायचा. स्वामींना काय सांगायचं? हे श्री स्वामी समर्थ माऊली, मी प्रवासाला जाणार आहे, तुम्ही माझ्या सोबत चला, तुम्ही माझ्या संगत पाहिजेत, मला माझ्या सोबत तुम्ही हवेत. हा एक स्वामींना प्रार्थना करा. बघा, तुमचा सगळा प्रवास सुखकर होणार, तुमच्यावर कोणतं संकट येणार नाही, तुम्हाला प्रत्येक संकटातनं स्वामी तारतील. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, काही चुकले असेल तर नक्की कमेंट करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ.